नमस्कार, आज तेवीस सप्टेंबर संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत. बघूया चोवीस सप्टेंबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला जर आपण बघितलं मान्सूनची स्थिती तर आज तेवीस सप्टेंबर रोजी मान्सूनने माघार घेतलेली आहे असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. ज्यामध्ये गुजरातचा पश्चिमेकडील जो विभाग आहे द्वारका, त्यासोबतच राजस्थानचा देखील पश्चिमेकडील विभागामध्ये आज मान्सूनने माघार घेण्यास इथून आज मान्सून माघारी गेलेला आहे. आणि इथून पुढे जी मान्सूनची वाटचाल असेल माघारी फिरण्याची तर ती काहीशी मंदावेल, कारण की बंगालच्या उपसागरमध्ये जे या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र बनेल आणि तिथून पुढे जे बाष्प आणि वारे पोहोचतील त्यामुळे कदाचित मान्सून अजून काही प्रदेशामध्ये माघारी फिरण्यासाठी कदाचित थोडासा वेळ लागेल. पण जसंही सिस्टम हे कमकुवत होईल त्यानंतर अतिशय गतीने मान्सून जो असेल तर माघारी फिरेल. महाराष्ट्राकडे देखील उत्तरेकडील विभागामध्ये याचा प्रभाव या महिन्याच्या शेवटी शेवटी जाणवणार आहे. त्या संदर्भाची माहिती आपण देणार आहोत, त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. कालची पावसाची परिस्थिती बघितली तर विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. मराठवाड्यामध्ये देखील काही ठिकाणी जे असेल हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु याची जी व्याप्ती आहे तर मराठवाड्यामध्ये कमी बघायला मिळाली. परंतु अपवादात्मक असे काही ठिकाण आहे ज्यामध्ये काहीसा मुसळधार पाऊस आहे, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील गेवराई, त्यासोबतच दक्षिणेकडील देखील सातारा आणि सांगली कोल्हापूरमध्ये देखील मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. मध्य महाराष्ट्रातील देखील काही विभाग आहे असे आहेत का ज्या ठिकाणी बऱ्यापैकी ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत, परंतु तरी देखील पाहिजे तसा सार्वत्रिक पाऊस या ठिकाणी मा मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कसल्याही प्रकारच्या पावसाची जी आहे तर ती स्थिती नाही. त्यासोबतच उत्तरेकडे देखील थोड्याफार ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी बरसत आहे, परंतु याची देखील व्याप्ती या ठिकाणी कमी आहे. यानंतर आताची जर स्थिती जर बघितली आपण, जे तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर गडचिरोली, वाशिम, हिंगोलीचा काहीसा उत्तरेकडील विभाग, परभणी, न बीड, त्यानंतर अहमदनगरचा देखील काहीसा विभाग, यासोबत पुणे, धाराशिव, सोलापूर, सातारा आणि दक्षिणेकडे जे असेल तर कोल्हापूरचा दक्षिणेकडील विभाग आणि किनारपट्टीला आज आपण बघू शकता चांगल्यापैकी तीव्र स्वरूपाचे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. किनारपट्टीला देखील पाऊस आता सक्रिय झालेला आहे ठाणे पालघरपर्यंत आणि नाशिकच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त उत्तरेकडील धुळे, नंदुरबारमध्ये देखील आणि जळगावच्या पश्चिमेकडील विभागामध्ये देखील गडगडाट देईल अशा प्रकारची स्थिती आहे. यानंतर वर्धा आणि अमरावतीमध्ये देखील गडगडाटी पावसाचे या ठिकाणी ढग आहेत. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि जालन्यामध्ये देखील गडगडाटाचे ढग आहेत. दुपारी देखील जालन्यामध्ये पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि हे जे ढग आहेत ते हे पावसाचे विरून गेलेले ढग आहेत, जे की बुलढाण्यापर्यंत देखील आपण बघू शकता. यानंतर आपण आज रात्रीचा जर अंदाज बघितला तर आज रात्री जो पाऊस असेल तर आज बहुतेक ठिकाणी आज रात्री पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये अजूनही जे काही भाग असतील मराठवाड्याचे त्या ठिकाणी पाऊस झालेला नव्हता. त्यामध्ये सोलापूरचे काही भाग असतील, त्यानंतर लातूर, नांदेड, यवतमाळ यासोबत वाशिम, यानंतर हिंगोली, त्यासोबत बीड, सोलापूरचा अजून राहिलेला उत्तरेकडील विभाग, सांगली, सातारा, पुणे आणि अहमदनगर या ठिकाणी देखील आज रात्री पा पाऊस सक्रिय होईल. यासोबत पूर्वेकडील अहमदनगरच्या विभागातील जे ढग आहेत तर काहीसे पश्चिमेकडे सरकतील आणि या ठिकाणी बाकीच्या विभागामध्ये देखील नगरपर्यंत पाऊस देतील. यानंतर नाशिकमध्ये देखील ढगांची निर्मिती आहे, या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. जळगाव त्यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या देखील उत्तरेकडील विभागामध्ये ढगांची निर्मिती होईल. त्यासोबत काहीसे जे ढग आहेत तर ते आपल्याला उत्तर पूर्वेकडून दक्षिण पश्चिमकडे या ठिकाणी सरकताना बघायला मिळत आहे. जसे की मान्सून आल्यानंतर अशा प्रकारचे ढग इकडून जातात, त्याचप्रमाणे आता उलट दिशेने ढग येत आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. तेव्हा हे जे ढग असतील तर पुन्हा छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत विभागामध्ये सरकून रात्री आज पाऊस देण्याचा अंदाज आहे. जळगाव आणि धुळ्यामध्ये देखील निर्मिती आहे, या ठिकाणी देखील आज गडगडाटी पावसाचा आज रात्री अंदाज आहे. एकंदरीत बहुतेक ठिकाणी आज रात्री महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये खास करून पावसाचा अंदाज असेल. यासोबतच वर्धा आणि नागपूरमध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती होईल, परंतु व्याप्ती जी असेल तर बहुतेक या ठिकाणी सार्वत्रिक असण्याचा अंदाज नाही. कदाचित जे असेल तर वर्ध्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल, परंतु नागपूरमध्ये व्याप्ती या ठिकाणी कमी असेल. रोजच्या तुलनेमध्ये आज चांगल्यापैकी बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज असेल आणि उद्यापासून देखील पावसामध्ये चांगल्यापैकी वाढ होण्याचा अंदाज आहे. आणि जे मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एकशे पंधरा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होण्याचा जो विभाग असेल तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा जो घाटाचा विभाग आहे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. यानंतर रायगडपर्यंत हा पाऊस जो असेल तर मुसळधार किंवा त्याहून अधिक होण्याचा अंदाज असेल. यानंतर मुख्य जो पाऊस असेल अजून मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाचे देखील या ठिकाणी नोंद हो नोंदी होऊ शकतात, ज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, पुणे, अहमदनगर, ना त्यानंतर नाशिकचा देखील काही विभाग येऊ शकतो. यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, त्यानंतर बुलढाण्याचा आणि वाशिमचा देखील काही विभाग येईल. या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. खास करून मराठवाड्यामधील जे विभाग आहेत ज्यामध्ये बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी अधिकचा पाऊस होण्याचा अंदाज असेल. या ठिकाणी थोडीशी काळजी घ्या, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त जो मुसळधार पाऊस असेल तर तो यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्ध्याच्या विभागामध्ये देखील होण्याचा अंदाज आहे. यानंतर राहिलेला जो विभाग असेल यामध्ये वा वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, त्यासोबत जळगावमध्ये देखील या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, यानंतर नाशिकपर्यंत, पालघर, ठाण्यापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तीव्र गडगडाट आपल्याला धुळ्याचा पश्चिमेकडील विभाग आणि नंदुरबारमध्ये बघायला मिळेल. या ठिकाणी देखील कदाचित अतिमुसळधार पावसाच्या एक दुसऱ्या विभागामध्ये नोंदी होण्याचा अंदाज आहे. हा ही स्थिती आपल्याला धुळ्याच्या उत्तरेकडील विभागामध्ये देखील बघायला मिळू शकते.
यानंतर राहिलेला जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी जोरदार तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, परंतु जास्तीत जास्त जोरदार पावसाचा अंदाज असेल. काहीसा अजून जो विभाग असेल सोलापूरचा या ठिकाणी या मुसळधार पावसासाठी येऊ शकतो. त्यानंतर जर बघितलं आपण तर पूर्वेकडील विदर्भ आहे या ठिकाणी गडचिरोलीच्या आसपास या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता असेल. बाकी राहिलेला जो विभाग असेल तर या ठिकाणी सार्वत्रिक पावसाचा अंदाज कमी आहे, कारण की हळूहळू पाऊस जो असेल तर तो आता उत्तरेकडे जात आहे. बाकीच्या विभागामध्ये देखील हळूहळू टप्प्याटप्प्यानं हा पाऊस कमी होत जाईल आणि उत्तरेकडे राहील. त्यानंतर जो पाऊस असेल तर किनारपट्टी आणि पाल पालघर, ठाणे, मुंबई यासोबत नाशिक या संपूर्ण ठिकाणी चांगल्यापैकी सक्रिय होईल, जेणेकरून पाणी देखील धरणामध्ये येण्याचा अंदाज आहे. यानंतर हवामान विभागाचा आपण जर इशारे बघितले उद्यासाठीचे जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. यानंतर कोल्हापूर, सातारा, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा, खास करून अतिमुसळधार पावसाचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या पाठोपाठ जर आपण बघितलं तर गडचिरोली, यवतमाळ, जालना, यानंतर लातूर, धाराशिव, अहमदनगर, पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालन्यापर्यंत जे असेल तर या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा आणि विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. बाकी राहिलेले जे जिल्हे आहेत ज्यामध्ये सांगली, सोलापूर, वाशिम, यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा एक दुसऱ्या ठिकाणी थोडाफार जोरदार वारा येऊ शकतो, अशा प्रकारचा येलो अलर्ट आहे. तर पालघरमध्ये देखील जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. अशाच प्रकारची उद्या चोवीस सप्टेंबरसाठीचा अंदाज आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.